नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. मुलं कधीही अचानक काहीही खायला मागतात. अगदी म्हणतील की आम्हाला डोसा बनवून दे, इडली बनवून दे, आणि मग पीठ आपल्याकडे तयार नसतं, फर्मेंट केलेलं नसतं, डाळ तांदूळ काहीही भिजवलेलं नसतं. मग अशा वेळी काय करायचंय, मुलांचा हट्ट असतो की आम्हाला तेच खायचंय आणि आपल्याला असं वाटतं अरे मुलं मागतायत आणि आपण बनवू बनवू शकत नाहीये. तर त्यासाठी आपण एक इन्स्टंट असा डोसा बनवतोय, तो म्हणजे तांदळाच्या पिठाचा. अगदी झटपट होतो, अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही मुलांना गरमागरम मस्त डोसा बनवून दे देऊ शकता, कुरकुरीत मस्त असा डोसा. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि कसा बनवायचा ते आता आपण बघू.
आपल्याकडे घरात जे साहित्य अवेलेबल असतं ना, त्याच अवेलेबल साहित्यामध्ये आपल्याला हा डोसा बनवायचा आहे. तर रवा आणि तांदळाचं पीठ हे शक्यतो सगळ्यांच्या घरा घरामध्ये असतं. तर रवा आणि तांदळाचं पीठ वापरून आपण हा डोसा बनवणार आहोत. तर आधी हा पाव कप रवा मी इथे घातलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि नंतर पाव कप अशा पद्धतीने आपण अर्धा कप रवा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. जर आपल्याकडे एक कप पीठ असेल तांदळाचं तर आपल्याला अर्धा कप इथे रवा लागणार आहे. तर रवा जाड बारीक कोणताही रवा आपल्याला इथे चालेल. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी रवा आणि तांदळाचं पीठ घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नंतर थोडीशी साखर घालायची, म्हणजे आपल्या डोशाला छान असा रंग येतो. तर हा डोसा बनवायला आपण सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहे. आणि नंतर आपण इथे घातलेला आहे पाऊण कप दही. तर दही शक्यतो आंबट असेल तर खूपच छान. आपल्याला इथे सोडा किंवा इनो वगैरे वापरणार नाही आहे, तर आपण दही वापरतो. या दह्यानेच आपल्या पिठाला छान असं फर्मेंट होतं पीठ आणि मस्त असा डोसा तयार होतो. आता थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरमधनं छान फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झाल्यानंतर जो पाव कप रवा आपल्याला घालायचा आहे तो रवा आपण इथे घालणार आहोत. तर अजून पाव कप रवा मी इथे घालते आणि पुन्हा एकदा हे छान फिरवून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण हा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर आधी आपण हे बारीक करून घेऊया. तर आपलं हे पीठ बारीक झालेलं आहे, मस्त फाईन असे आपण पेस्ट करून घेतली याची. आता ह्या मिक्सरच्या भांड्याला जे मिश्रण लागलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण इथे घातलेलं आहे. आणि तो खूप अगदी घट्टसर नाही तर थोडंसं पातळसर असं बॅटर आपल्याला करायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा वापरला आहे. आणि एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे बॅटर बाजूला ठेवून देणार आहे, म्हणजे जो रवा आहे तो चांगला फुलला फुलेल आणि आपलं बॅटरसुद्धा थोडंसं घट्ट होतं रवा फुलल्यामुळे.
तर आता मगाशी जे बॅटर बनवलेलं ते पहा आणि हे पहा, कारण हे मी पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं आणि थोडंसं घट्टसरसुद्धा झालं आहे आणि फाईन असं मस्त झालेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी पूर्णपणे बदललेली आहे. आता आपण इथे दोन पळ्या बॅटर इथं घातलं आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर हा डोसा बनवून झाला आहे, त्यावर आपण थोडंसं तेल घालून घ्यायला घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेल आपण पसरवलेलं आहे डोशावर, हे बघा. आणि मन मीडियम गॅसवर आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान क्रिस्पी असा तयार होईल. डोसा आहे ना नेहमी आपल्याला मीडि मीडियम गॅसवर भाजायचा, म्हणजे डोसा छान तयार होतो.
हा डोसा बनतोय तोपर्यंत एक गाणं म्हटलं तर तुम्हाला आवडेल का? आणि जर तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी एक गाणं म्हणते. तर हे गाणं खरं अंगाई गीत नाही आहे, पण माझ्या मुलाला झोपताना हे गाणं खूप आवडायचं, त्यामुळे मी हे गाणं म्हणते. तुला शोधता शोधता कासावीस मन झाले, किती करीशी मजला व्याकुळ, प्राणकंठे दाटते, तुला शोधता शोधता कासावीस मन झाले. काहुरा आठवणींचे क्षणा क्षणाला छळते, व्यथा मनाची माझ्या कशी ना तुझला कळते, विसरलास का शपथा की ते भास झाले, तुला शोधता शोधता कासावीस मन झाले. तर तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट करा मला.
आता आपला हा डोसा छान भाजून झाला आहे, मी तुम्हाला दाखवते. छान कुरकुरीत डोसा तयार होतो मस्त असा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की डोसा बनवून पहा. तर हा बघा आपला पहिला एक डोसा तया डोसा तयार झाला आहे. आता आपल्याला दुसरा डोसा बनवायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा मी दोन पळी बॅटर घालून घेते आणि हलक्या हाताने आपल्याला हा डोसा प पसरवून घ्यायचा आहे. आपल्याला हवा तसा पातळ छान असा डोसा तयार होतो आणि अगदी डाळ तांदळाचा जसा डोसा होतो त्याच पद्धतीचा हा डोसा छान कुरकुरीत असा डोसा तयार होतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डोसा नक्की बनवून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा डोसा आवडला की नाही ते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी इथे तेल घालून घेतले एक चमचाभर आणि छान असा मीडियम गॅसवर हा डोसासुद्धा भाजून घेतलेला आहे आणि खूप छान असा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल की डोसा किती छान झाला आहे ते. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.